नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण बघत आहात हा रोहिणखेड मोताळा परिक्षेत्रामधील भाग आहे. या ठिकाणी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद शेख कदीर, तसेच हे समाजवादी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्षसुद्धा आहेत आणि यांना वनप्रेमी म्हटले जाते. वनप्रेमी आणि वन्य कायद्याबाबत तज्ज्ञ असून त्यांची समोर बाईट आहे. आपण बघू शकतात की काय म्हणतात आपले शेख साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्य पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसंच समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही सर्वे सर्वे आज ACF मॅडमचा फोन आला आणि त्यानं पत्र पाठवला व्हॉट्सअपवर, तुम्ही चौकशीसाठी आज हजर राहा मोताळा रेंजमध्ये. आम्ही आल्यानंतर आमचा चर्चा झाला आणि आम्ही रोहिणखेड बीटमध्ये चौकशीसाठी गेलो. आम्ही गेलो चौकशीसाठी तर तसंच जे आमची तक्रारमध्ये मी पुरावे दिले होते, तेच पुराव्यानुसार तक्रार आमची खरी आहे असे आम्हाला ते रस्ते आणि प्लांटेशनचे तार तुटेल, तसेच जे काही लोकांचं जाणं येण्याचे ट्रॅक्टरचे चाकोरे आणि बैलगाड्याचे चाकोरे दिसून आले. ACF मॅडमना वनपाल जगताप साहेबांना सांगितलं, तुम्ही जे ड्युटी करतात तुमचं अठी लक्ष नाही काय? परंतु जगताप साहेब खामूच बसले. तसेच जगताप साहेब अठी राहत नाही, चिखलीला राहतात असा मॅडमच्या लक्षात आला आणि आम्ही त्याच्या लक्षात आणून दिला. मॅडमना आरेपुले सांगितलं की यायले पत्र काढा आणि प्रत्येक वनरक्षक वनपालना आपली कार्यक्षेत्रामध्ये राहा, हेच मॅडमनं पत्र काढला आणि जे दोषी आहे जगताप साहेब याच्यावर निलंबनाची कारवाई करा असा माझा आणि मॅडमचा चर्चा झाला. परंतु आता मॅडम काय कारवाई करतात याच्यात आमची सर्वेची एक आशा लागलेली आहे. तेच आशा आमची मॅडम पुरी करीन आणि दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करीन अशी आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.